नगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेले असतानाही या आदेशाचा भंग करून लपून छपून जिल्ह्यात वास्तव्य करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले आहे. नदीम सत्तार चौधरी वय तीस आणि अन्सार सत्तार चौधरी वय बेचाळीस, दोघे राहणार नाईकवाडी मोहल्ला नेवासा अशी त्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना नगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांची तपासणी करून सदरचे हद्दपार गुन्हेगार हद्दपार आदेशाचा भंग करून जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या वास्तव्य करताना सापडल्यास कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील police head constable Manohar Gosavi, police Naik Sandeep Darandale, police constable Sagar Sasane, Rohit Yemul, Bhausaheb Kale, Amol Kotkar, चालक सहाय्यक फौजदार उमाकांत गावडे यांचे पथक तयार करून हद्दपार करण्यात आलेल्या इसमांची तपासणी करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. आरोपी नदीम चौधरी आणि अन्सार चौधरी हे हद्दपार असतानाही लपून छपून नेवासा शहरामध्ये वास्तव्य करत असल्याची गुप्त बातमी या पोलीस पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने नाईकवाडा मोहल्ला येथे जाऊन छापा टाकत दोघांना पकडले. त्यांच्याविरुद्ध पोलीस नाईक संदीप दरंदले यांच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन करत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.